जय श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा सात गोष्टी सांगणार आहे की त्या गोष्टी कधीही कुणासोबत शेअर करायच्या नाहीत, कधी कुणालाही सांगायच्या नाहीत. चला तर आपण सुरू करूया. सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट म्हणजे आपली मजबुरी कधी कुणालाही सांगू नका. आपल्याला कधी कधी वाटतं आपली मजबुरी समोरच्याला सांगितली की तो आपल्याला मदत करेल. कधी कधी तो आपल्याला समोरची व्यक्ती आपल्याला मदतही करते, पण त्याच्या नजरेत आपण एक लाचार बनतो. म्हणून आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम, टेन्शन, अडचणी कधीही कुणाला सांगायचे नाहीत. सगळीच लोक विश्वास करण्याच्या लायकीतली नसतात. आपल्या तात्पुरतं आपण त्याच्या नजरेत बेचार बनतो आणि नंतर ते लगेच दुसऱ्याजवळ सांगून पार होतात, आपल्यावर हसायला मोकळे होतात, आपल्या प्रॉब्लेमवर हसायला मोकळे होतात, आपल्या मजबुरीवर ते हसायला मोकळे होतात. मदत एवढीशी करतात, तात्पुरतं सहानुभूती दाखवणार आणि नंतर आपला मजाक उडवायला रिकामे होतात. म्हणून आपली मजबुरी कधीही कुणाला सांगू नका. दुसरं म्हणजे आपल्या भूतकाळात केलेल्या चुका आणि भविष्यकाळात करणाऱ्या योजना कधीही कुणाला सांगायच्या नाहीत. आपण भूतकाळाच्या चुका समोरच्याला सांगितल्या, त्याच्याने फायदा तर काय होणारच नाही, उलट आपण त्याच्या नजरेत वाईट ठरणार. हमेशा ती व्यक्ती आपल्याला जज करणार, हमेशा त्या व्यक्तीला वाटणार ही व्यक्ती चुकीचंच आहे, ही व्यक्ती चुकीचंच करते, म्हणून हमेशा त्याच्या नजरेत आपण चुकीचं ठरणार. त्याच्याने फायदा तर काय होणारच नाही. भले आपल्या चुकीचं कारण काहीही असू दे, आपल्या चुकीचं कारण ती व्यक्ती कधीही समजून घेणार नाही. त्याच्या नजरेत आपण चुकीचंच असणार, ती व्यक्ती आपल्याला चुकीचंच ठरणार ठरवणार. कशाला मग आपण त्याला भूतकाळात केलेल्या चुका सांगायच्या, तुम्हीच सांगा. दुसरं म्हणजे आपल्या भविष्यातल्या योजना कुणालाही सांगायच्या नाहीत. कधी कधी आपण सांगतो मला हे करायचंय, ते करायचंय, मी हे करणार आहे, ते करणार आहे. त्याच्याने फायदा तर आपला काहीच होत नाही. उलट समोरच्याला ते सांगितल्यामुळं तो आपल्याला पाय खेचून खाली पाडू शकतो, आपल्या कामातला तो अडथळा बनू शकतो. ते नाही झालं तर समजा आपण एखाद्या गोष्टी करायची ठरवली आणि ती आपल्याला करता नाही आली, तोवर तो आपल्यावर हसायला रिकाम, अरे काय झालं, तू तर तो हे करणार ते करणार मोठं मोठं बोलत होतास, मोठ्या बड्या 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 बाता मारत होतास, काय झालं मग, गेली का हवा? ते असंच होतं का मग? हे त्याचे टोमणे आपल्याला ऐकावं लागणार. म्हणून आपल्या भविष्यातल्या योजना कधी कुणाला सांगायच्या नाहीत. असं बहुतेक लोकांसोबत होत असेल नाही का? तुमच्यासोबत ही कधी तर झालं असेल. म्हणून भविष्यातल्या योजना कधी कुणाला सांगू नका. तिसरं, आपल्या घरातले इश्यूज, भांडण कधी समोरच्याला सांगायचे नाही. आपण त्याला हे आपल्या घरातले इश्यूज, भांडण सांगत राहिलो तर त्याला आपल्या घरात येण्याचा रस्ता मोकळा होतो. तो आपल्या घरात घुसून आपल्याच लोकांना आपल्या विरुद्ध भडकवू शकतो, आपल्या लोकांच्या मनात गैरसमज निर्माण करू शकतो. अरे तो तुमचा तो माणूस आमच्या घरी आला होता, तो असा असा बोलत होता, हे सगळं सांगत बसणार. आणि आपलं आपला राग हा किती असतो, आपल्या घरातल्या लोकांसोबत तात्पुरताच राग असतो. भांडण संपलं की राग संपतो, पण हा समोरची व्यक्ती आपल्या मनातला राग संपून देणार नाही. आपल्या घरातल्या लोकांबद्दल आपल्या विरुद्ध भडकवणार, आपल्या समोर आपल्या घरातल्या लोकांना काय काय बोलत राहणार, मग ते आपल्याला ऐकूही वाटणार नाही आणि आपल्या नात्यामध्ये अंतर पाडण्याचा प्रयत्न करणार, त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करणार. म्हणून आपल्या घरातले इश्यूज, भांडण कधी समोरच्या व्यक्तीला सांगायचं नाही, आपल्यापर्यंतच ठेवायचं. पुढची गोष्ट म्हणजे आपला पगार. आपला पगार किती येतोय, तो कुठं खर्च करायचं, कुणाला द्यायचं कुणाला नाही, आपले सगळे नियोजन ठरलेले असतात. म्हणून आपला पगार किती आहे तो समोरच्याला कधी सांगायचा नाही. जास्त पगार असेल तर ती समोरची व्यक्ती तुम्हाला पैसे उसने मागणार, बरोबर की नाही? मग तुम्ही त्याला नाही दिले की तो नाराज होणार. एवढा पगार असून, एवढे पैसे असून मी मागितले तर मला दिले नाही, असं तसं त्याच्या नजरेत तुम्ही वाईट ठरणार. आणि समजा तुम्ही त्याची कधी मदत केली तर तो तुम्हाला पैसे परत देईल याची काय गॅरंटी? त्याला असं वाटणार, अरे ह्याच्याकडे भरपूर पैसा आहे, काय याला पैसे द्यायचे, असं समजून तो तुमचे पैसे बुडवू पण शकतो. पण त्याला कोण सांगणार हा आपल्या मेहनतीचा, कष्टाचा पैसा आहे, याला आपण मेहनत केलेली असते तेव्हा तो पैसा आपल्याला भेटलेला असतो. लोकही अशीच असतात, कमी पगार असला तर आपल्यावर हसणार, जास्त पगार असला तर उसने मागणार आणि तोंड फुगवून बसणार. म्हणून आपला पगार कधी कुणाला सांगत बसायचं नाही. पुढची गोष्ट म्हणजे आपला वीक पॉइंट आणि आपला स्ट्रॉंग पॉइंट कधी कुणाला सांगायचा नाही.
कधी कधी काय होतं, काही लोकांना आपला वीक पॉईंट आणि स्ट्रॉंग पॉईंट माहितीच नसतो. काही लोकांना माहिती असतो, ती लोक हुशार असतात, त्यांना चांगलं माहिती असतं आपला वीक पॉईंट काय काय आहे, स्ट्रॉंग पॉईंट काय आहे. पण आपल्याला माहिती आहे म्हणून समोरच्याला कधी आपला वीक पॉईंट आणि स्ट्रॉंग पॉईंट सांगायचा नाही. त्याच्यात फायदा काय होत नाही, तो व्यक्ती आपल्या त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकतो. नाहीतर एखाद्याला सवय असते सगळं सांगत बसायचं. काय गरज आहे सांगायची? नाही सांगायचं काही कुणाला. आपला वीक पॉईंट स्ट्रॉंग पॉईंट कधीही कुणाला सांगायचं नाही समोरच्याला फायदा उचलण्यासाठी. समजलं? पुढची गोष्ट म्हणजे आपले मित्र आणि शत्रू. आपले मित्र आणि शत्रू याच्याबद्दल समोरच्याला कधी कल्पना द्यायची नाही. आपले मित्रच आपल्या शत्रूजवळ जाऊन आपली कुडबुडी करू शकतात, आपल्याबद्दल काही उलटसुलट सांगून त्याचे कान भरू शकतात, आपल्या विरुद्ध कट कारस्थान करू शकतात. म्हणून आपले मित्र आणि शत्रू कोण आहेत हे कधी कुणाला कळता कामा नये. सगळं सगळं सगळ्याच आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी लोकांसोबत शेअर करायची काही गरज नाही. काही गोष्टी आपल्यापर्यंतच ठेवायच्या असतात. समजलं? पुढची गोष्ट म्हणजे दान. दान कधीही गुप्तरित्या करावं. नाहीतर काही लोकांना सवय असते दान करायची आणि मोठेपणा गाजवत फिरायचं. मी हे दान केलं, मी ते दान केलं, मी याला दान केलं, त्याला दान केलं. मग समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की हा दान केलेला मोठेपणा सांगत फिरतो, कशाला मग? आणि कधी कधी असं होतं, आपण दान केलेला अहंकार आपल्या मनामध्ये मुरतो. आपल्याला असं वाटतं आपण याला दान केलं, त्याला दान केलं, हे दान केलं, ते दान केलं, असा अहंकार निर्माण होतो आपल्या मनात. म्हणून मग ते दान करण्याचा उपयोग काय? काहीच उपयोग नाही. त्यापेक्षा दान न केलेलं बरं ना. आपण सगळीकडे सांगत फिरलो की दान हे केलं, ते केलं, याला केलं, त्याला केलं, सांगत बसलो तर. म्हणून दान केलेलं कायम गुप्त ठेवावं.